लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळालं की लक्ष्मीसुद्धा आता सह्या करायला दुय्यम प्रबंधक कार्यालयामध्ये पोचलेली असते. परंतु अचानक जयंतला एक कॉल येतो आणि विश्वा काही झेरॉक्स काढायला बाहेर पडतो. त्याच्यामुळे आता ऑफिसमध्ये फक्त विश्वाची आई एकटीच असते. त्यानंतर तिथे लक्ष्मी पोचते. वकील साहेबांना लगेच लक्ष्मी कुठे सह्या करायच्यात असं विचारते आणि लक्ष्मी सह्या करून बाहेर निघते. त्यानंतर विश्वा आणि जयंतसुद्धा लक्ष्मीला पाहू शकत नाहीत. त्यानंतर लक्ष्मी जेव्हा निघालेली असते तेव्हा विश्वाला पाहून ती तिथे थांबते आणि विश्वाला ती बोलते की जानूचं लग्न झालं आहे, पण आम्ही अजून तिथेच घरी आहोत, तू आम्हाला भेटायला येऊ शकतोस. त्यानंतर विश्वा लक्ष्मीला वचन देतो की नेक्स्ट टाईम तो नक्की भेटायला येणार आहे. हे सर्व लांबून विश्वाची आई पाहत असते. ती धावत पळत येते आणि लक्ष्मीला थांबवून विचारते की या मुलाला तुम्ही ओळखता का, कोण होता तो? त्यानंतर लक्ष्मी सांगते की अगं हा जान्हवीचा मित्र होता, तिच्याच कॉलेजमध्ये होता, दोघांची फार घनिष्ठ मैत्री होती, पण जेव्हापासून तिचं लग्न झालं आहे तेव्हापासून याने आमच्या घरी येणंच सोडून दिलेलं आहे. आणि इथेच विश्वाच्या आईला क्लिक होतं आहे की जान्हवी ज्या मुलीवर प्रेम करत होता ती लक्ष्मीताईंचीच जान्हवी आहे. हे ऐकून विश्वाच्या आईला खूप मोठा धक्का बसतो आहे. काय आता विश्वाची आई विश्वाला लक्ष्मी आत्याबद्दल सांगेल का हे पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे भावनाला पक्षातील बायकांनी शिकवणी घेण्याची विनंती केलेली असते. तिने आम्हाला शिकवावं आणि पक्षाचं नाव मोठं करावं असं आम्हाला वाटत आहे. त्यानंतर आजीने सुद्धा भावनाला शिकवणी घेण्याचा निर्णय घ्यावा यासाठी जबरदस्ती केलेली असते. पण भावना म्हणते की मी विचार करून निर्णय घेते आणि आता भावनासुद्धा पक्षासाठी शिकवणी घ्यायला तयार झालेली असते. आणि हा निर्णय ऐकून आजी, संपतराव, घरातले सगळेच जण खुश होतात, कारण की भावनाला आता सिद्धूसाठी या पक्षाला जिंकवायचं आहे, कारण सिद्धूचं स्वप्न आहे पक्ष जिंकला पाहिजे आणि त्यासाठी भावना आता सिद्धूला मोलाचा हातभार लावणार आहे. त्यानंतर आता इकडे लक्ष्मीच्या घरी मात्र अर्ध्या पोळीवरून सिंचना आणि संतोष प्रचंड भांडत असतात. त्यामुळे लक्ष्मीला प्रचंड मनस्ताप झालेला आहे आणि लक्ष्मीने आता एक खतरनाक असा निर्णय घेतलेला आहे. काय असेल तो निर्णय हे पाहण्यासाठी पाहत रहा लक्ष्मी निवास.